महाविद्यालयाचे कुठल्याही, मग इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, मेडिकल कॉलेज असू द्या किंवा आपल्या कॉलेजचे जे अकरावी बारावीचे दहावीचे निकाल लागतात त्याच्यामध्ये पण आपण पाहतो, तेव्हा असं लक्षात येतं की प्रचंड संख्येने मुलीच गुणवत्ता यादीमध्ये असतात, पण त्या मुली पुढं कुठं जातात हा प्रश्न पडतो. पण आता परिवर्तन झालेलं आहे, काळाचा महिमा आहे. आता तुम्ही लाडक्या बहिणी आहात मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा, आणि तुम्ही न मागता तुम्हाला देत आहेत ते सध्या. तुमची ताकद त्यांना कळाली, ते विद विनाकारण देत नाही. इतके दिवस का नाही दिलं मग, आत्ताच का देत आहे? कारण तुम्ही संघटितपणे निर्णय घेऊ शकता हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलंय तेव्हा त्यांना ते कळालंय. तुम्हाला सांगतो की आता ते नाईलाजाने पैसे देत आहेत आपल्याला, भविष्यात तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण पण ते देणार, इलाजानं किंवा नाईलाजाने. आणि त्यावेळेस तुम्हाला असं लक्षात येईल की पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, हे कोणी आपल्याला उपकार म्हणून पद देणार नाही, तर आपला पन्नास टक्के वाटा आहे म्हणून ती पदं तुम्हाला मिळतील. पण त्याच्यासाठी तुम्ही तयार राहायला पाहिजे. कुठल्या अर्थाने? तुम्हाला अभ्यास खूप करावा लागेल, परिश्रम खूप घ्यावे लागतील, मेहनत करावी लागेल. आणि तुम्ही मुलींनी हे लक्षात ठेवायचं की तुम्हाला भविष्यातला देश कसा असला पाहिजे हे पण घडवायचं. कारण आज आम्ही म्हणतो की राजकारण्यांना आम्ही दोष देतो की त्यांनी असं देशाचं वाटोळ केलं, तसं केलं, पण मी अशा एका विचार प्रवाहामध्ये वाढलेलो आहे की शिक्षकांनी आपलं काम प्रामाणिकपणे केलं की ते राष्ट्र मोठ्या प्रमाणात उभा टाकू शकतं. हे असं आर्य चाणक्य जो सांगतो ना की एक शिक्षक एक चांगला विद्यार्थी घडवतो, चंद्रगुप्त मौर्याला उभा करतो आणि तो एक विशाल असं साम्राज्य या देशामध्ये निर्माण करतो. एक जिजाऊ येते, शिवबा घडवते आणि स्वराज्य निर्माण होतं. तसं आपणाला सगळ्यांना हे लक्षात घ्यायचं की तुम्ही वीस पंचवीस वर्षानंतरचा भारत कसा असणार आहे हे तुम्ही आई झाल्यानंतर ठरवणार आहात. ही खूप मोठी जबाबदारी आहे. महात्मा गांधी तर असं म्हणतात की जगात सगळ्यात मोठी शक्ती कोणती आहे तर स्त्री शक्ती आहे, सहनशक्ती आहे. आणि हे एकदा मी कुठंतरी वाचत असताना तो उल्लेख आला होता की नवनिर्माण करण्याची जी क्षमता असते ती स्त्रियांमध्ये असते आणि भूमीमध्ये असते. हे नवनिर्माण करणाऱ्या स्त्री शक्तीला स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव जर झाली तर त्या पुन्हा आपलं देश, पुन्हा आपलं कर्तृत्व विकसित करू शकतात, राष्ट्र घडवू शकतात. एवढंच नाही तर जगामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि सामोपचाराने राहण्याचं वातावरण हे पण महिला निर्माण करू शकतात. पण दुर्दैवाने घडतं काय की महिलांमध्ये जो हा विकासाचा जो दृष्टिकोन आहे तो बऱ्याचदा बाहेर असतो, घरात नसतो. म्हणजे जसं पुरुषसुद्धा महिलांना बंदिस्त करण्याचा प्रयत्न करतो तसं महिला पण पुरुषांना साथ देऊन आपल्याच मुलींना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करतात, सुनांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तिथं जर थोडंसं पुढाकार घेतला आणि थोडं थोडं मोठ्या विकासाच्या भावनेने त्याच्याकडे पाहायला लागला तर हे जग खूप सुंदर रीतीनं फक्त स्त्रियाच निर्माण करू शकतात. पुरुषांच्या बाबतीमध्ये पुरुष हे हुकुमशाही प्रवृत्ती असते त्याच्यामध्ये थोडीशी, स्त्रीमध्ये ती सहनशीलतेची वृत्ती असते, सगळ्यांना सामावून घेण्याची वृत्ती असते आणि त्यामुळेच निसर्गाने तिच्यावरती खूप मोठी जबाबदारी सोपवलेली आहे की सृजन करण्याची, नवनिर्माण करण्याची, विकास करण्याची. आणि आपल्याला हेही माहीत आहे की शेतीचा शोधही केवळ महिलांमुळे लागलेला आहे, नाही तर आपण शिकार करतच जगलो असतो आजही. पण शेतीमध्ये म्हणजे शेतीचा शोध, शेतीचा विकास हा स्त्रियांमुळे झालेला आहे आणि तशाच प्रकारचा विकास पुढच्या काळात आपण करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझं जे अपेक्षित जे आहे तेवढं मला मी ठरवलं की दोन तीन मिनिटामध्येच उरकायचे, तर त्यामुळं मी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या अध्यासन केंद्राच्या वतीने ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये चाकूर कॉलेज असेल, बसवेश्वर कॉलेज असेल, त्यांनी सहभाग नोंदवला, त्यांनी पण काही यश मिळवलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो. आपल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी जे काही यश मिळवलेलं आहे त्यांचंही अभिनंदन करतो. आता आपल्याला गांधी हा केवळ मार्कासाठी शिकायची स्थिती राहिलेली नाही. आता जगात चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी गांधी किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. आत्ता सध्या आज म्हणजे कालपासून पुण्यामध्ये गांधी विचार साहित्य संमेलन चालू आहे. ते पण त्याच्या लिंक्स जर तुम्हाला मिळाल्या तर तिथं जी चर्चा झालेली आहे ती तुम्ही अभ्यासा, वाचा किंवा ऐकून घ्या आणि ठरवा की आपल्याला कुठल्या दिशेनं जायचं आहे. त्यामुळं आपण पण गांधी अध्यासन केंद्राच्या वतीनं ही जी पुस्तकं आहे ती पुस्तकं आपण वाचण्याचा प्रयत्न करा. आज आणखीन आपल्याला काही चांगल्या सुविधा निर्माण करता येतील, तुम्ही आग्रह धरत चला. आता संस्थाचालकांनी सांगितलंच आहे की पत्र टाका, भरपूर टाका की जे आपल्याला शक्य आहे ते आपण करत जाऊया. विद्यार्थी घडवणं हेच मुळात त्याच्यासाठी हे कॉलेज आहे. म्हणजे प्राचार्य नेमायचा होता आणि म्हणून कॉलेज काढलं असं नाही ना, प्राध्यापक नेमायचे होते आणि म्हणून कॉलेज काढले असं नाही. या परिसरातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी म्हणून यांनी हे कॉलेज काढलेलं आहे. अपवादात्मक किंवा त्याचा एक भाग म्हणून आम्ही इथं आलो, पण ह्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न तुम्हाला साकार करायचं आहे. ते अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कसं साकार करता येईल ते आम्हाला ज्या दिशेने सांगतील त्या दिशेने आम्ही कॉलेजचा गाडा वळवू आणि अधिक प्रगतीवर घेऊन जाऊ अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या पुढच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या ज्या समित्या असतात त्या समित्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेऊया आणि त्या सांगतील त्यांच्या दिशेने किंवा त्यांना जे अभिप्रेत आहे त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचं नेतृत्व विकसित करायचं. इथे येऊन बोलणं म्हणजे काय आहे तर एक प्रकारचं लिडरशिप डेव्हलपमेंट करणंच आहे ना. तर तुम्ही तशा प्रकारची लिडरशिप तुम्ही डेव्हलप करावी या अपेक्षेसह मी थांबतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.